Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
अल्पवयीन मुलीला भररस्त्यात अडवून तिला प्रपोज केलं, तिने नकार दिल्यानं तिच्या घरात घुसून आजीला लोखंडी रॉडनं मारहाण केल्याची घटना खडकी परिसरात घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघांवर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून एकाला अटक केली आहे. हा प्रकार शुक्रवारी दिनांक एकोणीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास खडकी बाजार येथील गाडी अड्डा येथे घडलाय. याबाबत खडकी बाजार परिसरात राहणाऱ्या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीने खडकी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून सागर नायर याच्यासह दोन सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलांवर I P C तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न अ ड, तीनशे चोवीस, चारशे बावन्न, पाचशे चार, पाचशे सहा सह पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून सागर नायर याला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अल्पवयीन आरोपी आणि सागर नायर हे पीडित मुलीच्या ओळखीचे आहेत. अल्पवयीन मुलानं पीडित मुलीचा वारंवार पाठलाग करून त्रास दिला. शुक्रवारी सायंकाळी सहाच्या सुमारास पीडित मुलगी खडकी बाजार येथील गाडी अड्डा येथून जात असताना आरोपींनी तिला अडवले. अल्पवयीन मुलाने तिचा भररस्त्यात प्रपोज केला, मात्र मुलीने त्याला नकार दिला. याच रागातून आरोपींनी पीडित मुलीच्या घरात घुसून तिला शिवीगाळ केली, तर मुलीच्या आजीला लोखंडी पाईपनं बेदम मारहाण करून जखमी केलं. या घटनेनंतर मुलीने खडकी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी तिघांवर गुन्हा दाखल करून एकाला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रिकी बे करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.